आजीबाई म्हणल्या काहीच नव्हतं, साधूचा मृत्यू कसा झाला? साधूचा मृत्यू झाला, गावभर बातमी पसरली, फलाण्या फलाण्या बाईच्या इथे यांनी दही खाल्लं. बाई अशी तडफडून रडायला लागली. नाही हो म्हणे बाबा, काही नाही हो, मी साध्या भावनेनं खाऊ घातलं. दही कुठून आणलं होतं? मी आणलं म्हणे दह्याच्या दुकानातून, डेअरीहून आणतात, आता तुमच्या भाषेत डेअरीहूनच आणलं. विचारलं, त्याच्यामध्ये सापाचं विष होतं. एका सापाला एक घार उचलून आकाशात घेऊन गेली, तो उलटा लटकला, त्याच्या तोंडातली गिराळी विषाची त्या दह्यात पडली, पातेल्यामधल्या. ते दही त्या आजीबाईनं साधूला खाऊ घातलं. आता याचं पातक लिहायचं कोणाच्या नावावर, बिल कोणाच्या नावावर फाडायचं? दुकानाचं बिल फाडावं लागतं ना, दुकानात गेल्यावर आता घेतलंयच तर फाडावंच लागेल. चित्रगुप्ताकडे प्रकरण गेलं, म्हणे कोणाच्या नावावर लावायचं? आता सापाच्या नावावर लावा म्हणे, त्यानंच विष टाकलं. गेले त्याच्याकडं, साप म्हणला, हे बा मी जमिनीवर रांगणारा जीव, मला ना पाय आहे ना पंख आहे, मी कशाला आकाशात मरायला जाऊ? ती घार आली मला पकडून नेलं, यात माझा काय दोष आहे? ठीक आहे म्हणे, घारीकडे चला, घारीच्याच नावानं लावू म्हणे आपण हे पाप. आता घार विचारी ती म्हणे, मग मी काय गुलाबजामुन खाऊ? आता माझं खाद्य साप प्राणी आहे म्हणे, मला दिसलं ते अन्न साखळीचा नियम आहे, एकानं दुसऱ्याला खावं. एका ठिकाणी ऐकायला मिळालं की सांगता सांगता आम्ही सांगत होतो खाऊ नये असं काही, असं तसं आगाव खाऊ नये, काळं पांढरं काही खाऊ नये, चांगलं खावं. ते म्हणे अन्न साखळीचा नियमच आहे, मग इथं किती प्राणी वाटतील म्हणे पृथ्वीतलावर, आम्ही आहेत म्हणून साफसूफ आहे सगळं. बाकी तुम्हाला कळलं? आता ती घार म्हणे मी काय खाऊ म्हणे, मला काय काय बिस्किट खाता येते का, दुकानावरचे कुरकुरे खाता येते का, मला कोणी काय देतं? मिळालं ते खाते, मला साप दिसला मी नेऊ लागले त्याला. आता दोघंही सुटले. किंवा म्हातारीला तर काम नव्हतं म्हणे, म्हातारीच्याच नावानं लावा. म्हातारी म्हणे देवा पण माझ्या मनात काहीच नव्हतं, मी निष्कपाप भावनेनं खाऊ घातलं.
माझ्या मनात काही नव्हतं, मला माहित नव्हतं, अज्ञात असताना मी खाऊ घातलं, मला कस काय? तर चित्रगुप्त म्हणलं अवघड झालं बाई प्रकरण, नेमकं खरेदी विक्री तर झाली, नावचं कोणीच करीना झाले, काय करा म्हणे. त्या मंदिराच्या शेजारी वट्यावर दोन बाया बसलेल्या, सकाळपासून ते तीच चर्चा करीत होत्या. फलानी माय दिसत होती तशी, वाटलं नव्हतं अशी असं, लय बारीक बोलते बाया, काय बाई भोळा चेहरा, मला तर वाटलंच नाही अशी असन म्हणून. आणि काय म्हातारी देव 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 करते, घातलं की बोला काय का नो मारून टाकलं. अशा मला दिवसभर यांचं काम असते, काही नाही, लोक असं देव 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 करते, नुसतं वरूनच असते. रोजच मंदिरात जायचं, भस्म लावायचं, दिवाण आरती, शिव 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 शिव, हे असं असते माघारी. चित्रगुप्त म्हणले थांबा, डायरी जरा भरू द्या. दिवसभर 4 वाजले ना कोणी सापडेना. 4 वाजूस तर या दोघींनी डायरी फुल भरली लिहू लिहू, कामच ते. आणि फक्त दोन बायका बोलायला लागाव, बाबा बाबा बाबा, ती एक्सप्रेसच मग कोणते बी नाव द्या तुम्ही तिला, फक्त तिला म्हणायचं तुला सांगितलं सांगू नको कोणाला, फक्त ऐक म्हणायचं, सांगू नको कोणाला. गडीवर तर जमत नाही, म्हणजे तिच्या तर ते म्हणून म्हणतात स्त्रीच्या पोटात काही राहत नाही, तिला काही सांगू नये. आता तुम्ही तुमचं ठरवा. अ पाटोदकर मागच्या निंदा करायची नाही. या दोघींनी दिवसभर गपच राहिल्या नाही, म्हातारीलाच नाही, म्हातारीला, गावातल्या लोकायला, डेअरीवाल्याला, साधूला, नेणाऱ्याला, जाणाऱ्याला, येणाऱ्याला, कोणी जरी पाप करीत असलं ते पाप करणाऱ्याला तेवढं पाप लागत नाही जेवढी त्याची निंदा करणाऱ्याला लागत आहे. म्हणून उगाच रिकामच आपल्या डोक्यावर टोपलं भरू नका. थैल्याच्या थैल्या, गोण्याच्या गोण्या भरून तुम्ही एकावर एक मांडिता आणि चलता मग डुगू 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 डुगू, मग मानका म्हणणारच आहे एका दिवशी. त्याच्यामुळं निंदा करू नका, परमार्थ वाया जातो. ते पाप कोणाच्या नावावर लावायचं? त्या दोन बायकांच्या नावावर लावून टाकलं, ज्या सकाळच्या काय करत होत्या वट्यावर बसून. आणि शक्य तेवढं वट्यावर बसून चर्चा करण्यापेक्षा मंदिरात बसून हरिपाठ करी जा.
लय लवकर उजळलं बा तुम्हाला. काहीच नाही झालं तर आपल्या घरात एखादा ग्रंथ उघडून बस जा. नाहीच करमलं तर एखादी नवी जुनी चांगली भाजी बनवून बघ जा. काहीच नाही झालं, एक माळ घेऊन जप जा, टीव्ही पुढे बसून जपा. आणि शेजारणीला बोलायचंय ना, चांगल्या कामाला बोलवा, हरिपाठ म्हणायला बोलवा, जप करायला बोलवा, तीर्थयात्रेला घेऊन जा, हरिपाठात एखादा अभंग शिकवा, एखादा द्रौपद चुकत असलं तर तिला सांगा. पण ते सगळं सोडून फलानीन काय झालं, पिस्तानीच काय झालं, तिच्या पोरीला पाहुणे बघायला आलते, जमलं का, मोडलं का, कुठले आलते, कशाला आलते, मला कसं काय माहीत नाही, मी तर गावाची खबरीच आहे, मला कोणी सांगितलं कसं काय नाही. ह्याच्यामुळेच वाया जात परमार्थ, याच्यामुळेच वाया जात. बरं एवढंच नाही, इथं ही ऐकती आणि ते बाबा जेवाय आला की पहिल्या घासाला चालू करते. हाय माहिती आहे तुम्हाला? बाई चल, तुम्ही तर गावात राहून काहीच उपयोग नाही तुमचा, तुम्हाला काहीच माहित होत नाही. थांबा मी सांगते पुन्हा पहिल्यापासून 1 2 100 पर्यंत. त्याचं जेवण होते बिचारा त्या पतिदेवाचं, तरी हेच म्हणते, तुम्ही लक्ष देऊन ऐकत नाही, मी सांगू लागले काय आणि तुम्ही मध्येच दुसरं बोलता. म्हणजे तू दुसरं बोलूच नको, आधी माझा निंदकाच्या घर असा विषय जरी पण इतकं नाही, अति वाढवू नका. तारकासुराने निंदा केली, तेवढ्या निंदेमुळं त्याचा वध झाला. सगळ्यात पहिले प्रारंभ झाला युद्धाला. सर्व देवता माघार घेतली, इंद्र गेले लढायला, इंद्रांनी माघार घेतली, धरती थरथर कापू लागली, सर्वत्र हाहाकार पसरला. एका बालकाला लढायला आणलं. विष्णू, ब्रह्मदेव, इंद्र, चंद्र सर्व देवता येऊन युद्ध करायला लागले. सर्व माघारी जाऊ लागले. तारकासूर बलाढ्य राक्षस, महान असुर, घनघोर युद्ध चालू झालं. शिवपुत्र कार्तिकेय समोर आले. शिवपुत्राने कार्तिकेयनं बाण मारायचा ठरवला. आई साहेबांनी पहिलंच सांगितलं होतं, तारकासुराच्या हृदयात बाण मारू नको, त्याच्या हृदयात शिव राहतो. घनघोर युद्ध, जोराची लढाई, सगळी पृथ्वी दुमदुमू लागली, आकाश पाताळ एक झालं, सगळे जीव जिकडं तिकडं थरारू.
पळू लागले, रक्ताचा मुसंडा वाहू लागला, जिकडं तिकडं प्रेतच प्रेत दिसू लागली. ऋषी मुनी घाबरून गेले, तप सोडून दिलं.